आपटील तेव्हा कुठं अक्कल येन. जाय घरात जाईन मार चांगली, असं रस्त्यावर मारशील लोक तुलेच म्हणून. होय लवकर घरात वय, अजून मी तुला उचलून फेकल्यापेक्षा लवकर घरात वय, लवकर घरात वय कलवे. हा कावळा कुठची, लवकर घरात वय शायने. होय लवकर घरात. होतं, होतं, मार नको, होतं, होतं, मार नको, होतं.
अमाय गंगा कुठे गेलती व? हा कुठे गेलती म्हटलं? हो ना माय, मी नाही आवाज दिला गंगा तुला एक, मी नाही आवाज दिला. चल म्हटलं बाई, कामं झाले असेल तर चल म्हटलं रश्मीच्या इथून बसून येऊ. तिला बरं नाही म्हटलं, तिची भेट घेऊन येऊ म्हटलं. तर काही नाही, तुझ्या नवरा सांगे बाई कुठेतरी गेली म्हणे, कुठे गेली काय गेली काही सांगितलं नाही त्यानं. <laughs> गंगा ह्या दोघींनी आवाज दिला असेल पण मी ना आवाज नाही दिला बाबा तुले, कारण की मला माहित आहे आमच्या मैफिलमध्ये तू नसशील तर मैफिल मैफिलच नाही लागत. म्हणून म्हटलं बाई तू पहिलेच हाजीर असशील म्हटलं, तर नाही बाई तू कुठेतरी गेलती म्हणते. <laughs> काय बापा व तुम्ही शांताबाई, तू तर भल्लीच आहे बापा. हो ना तर, अव ते माझ्या जाऊची पोरगी नाही काय आपली कोमल नाही का व कोमल, अव तिचं एवढं पोट दुखे व एवढं पोट दुखे, मी त्या दिवशी दवाखान्यात काय नेलं माय, आणि दवाखान्यात नेल्यावर तिला 1000 रुपयाचं मी औषध तक्की घेऊन दिलं, तरी पण पोटीला आराम नाही. काल डबल आली ती, काकू माय पोट दुखते, काकू माय पोट दुखते, माय चेहरा गिरा पार वातरून गेला व, आणि सांग नाव आराम नव्हता तिले. माय मग बापा काय विचारतं माय शांताबाई, कसं बसं नेलं बापा तिले त्या काकाची जवळ, वाडीतल्या काकाची जवळ दिला मग अंगारा देवीच्या नावाचं ते ना, पाय पोटीले अंगारा खाल्ला तर तिले बरोबर आराम पडला. तिले का नाही बाहेरच आहे बाबा, बाहेरचं असाले. अहो नाव मी 1000 रुपये लावून तिचे पोटने बसलं तर मग काय त्या अंगाऱ्यानं बसलं ना चुकल्या. हो आणि देथा धागा दिला जरासा, आणि उद्या पाणी घ्यायला जा म्हणे, असं म्हणे बाई ते, तर तिला आरामही पडला लगे लगे घरी येतं असं. पाय बरं माय गंगा तू हाय तर तिची लय वर खालाय बापा, नाही तर ते तर तिला जीवानच मारून टाकत होती, पाय ना जीवानच मारून टाकत होते. काय माय रश्मी अजूनही जीवान मारून नाही टाकली म्हणतं, पुरी अंगातून सोकली न ते अंगात रक्तच नाही तिच्या, म्हणून काही काही पडली चांगली. हो ना, अव तिले जीव नाही दे, जीव द्याले नुसतं काम काम काम. माया घरी आलेस तर मनाही करते. मी म्हटलं बिंदास यायचं, बिंदास यायचं माया घरी, कोण काय म्हणते ते मी पाहून घेईन म्हटलं. जेव्हापर्यंत गंगा काकू आहे तुझीवाली तेव्हापर्यंत ते शान आहे, तेव्हापर्यंत मी तुले मायसारखीच जपतो म्हटलं, नाही तुले दुसऱ्या मायची माया म्हणजे असे भासवणार नाही म्हटलं का ती माय नाही म्हणून. पायवर माय गंगाची माया, गंगा गंगा खरंच तू गंगेसारखी आहे बाबा. हो म्हटलं मी तिले, आणि तिले म्हटलं काही कोणाला भ्यायची गरज नाही आहे म्हटलं, मस्त आपल्या शावानं राहायचं, शावानं यायचं, शावानं खायचं म्हटलं. आणि कोण काय म्हणते ना घरी गेल्यावर काय म्हणते म्हटलं ते तुझी सावत्र माय तर मला सांगजो म्हटलं. माय म्हणायची लायकीची नाही माहिती, सावत्र माया अशा असते का हो? हे तर एकदमच आहे बापा, स्वतःच्या माणशा पोरीले डोक्यावर चढून घेतलं आणि एवढी चांगली पोरगी, हे काय पोरगी नाही काय? काय झालं म्हणून काय झालं? काय ना गोऱ्याचंच वाण आहे ना, काय ना गोऱ्याचं वाण असाले. नाही नाही बापा, भल्ली हलकट बाई आहे इथे, लय हलकट बाई आहे, म्हणून तर हलकट बाई सोबत राहते होते, त्या कलावती सोबत राहते, त्या काजल सोबत राहते, बस लागन तर त्या कायट्या कुयट्या सोबत तिला राहणं जमते. स्वतःच्या म्हणजे पोरगी ते आपल्या रक्ताची, तिला त्याचं पाहिलं नाही होत. मी तर माझ्या नवऱ्याला सर्रास म्हटलं बाई, आपले लेकरं तसे हे आपली म्हटलं, आणि हिला आपल्या घरी घेऊन येतो म्हटलं मी. हो तिच्या मायाकून काही तिची वाटे पाहिणं होऊन नाही राहिले म्हटलं. पोरीची जिंदगी कशी असते हो मायच्या घरी, सुखाची राहते ना, का जरूर का भलेही काम करत असन पण सुखाचं जेवण, सुखाचं बोलणं, सुखाचं राहणं. काय माय बाई अगवस बाई आहे ना, तिचं पोट दुखे तरी जेगून पाणी भरून घेतलं म्हणते, काय बाई बाई का ते. मी म्हटलं ह्या 2-4 दिवसात तिले मी माया घरी नाही आणलं तर नावाची गंगा नाही म्हटलं, दुसरी पोरगी माईवाली तयार.
बापा काय झालं मग? हा काय झालं म्हटलं? नाहीतर त्या नवऱ्याच्या भावाचीच पोरगी नाही ना, त्याची काय ना आपली काय होऊन जाते भागून जाते. लेकीबाईचं केल्यानं काही मागं नसते, लेकीबाईचं केल्यानं पुण्यच पुण्य भेटत असते गंगा. मग नाही तर काय माहिती, आपले विचार चांगले आपल्यासोबत चांगलं होईल. आपले विचार जर वाईट असले तर आपल्यासोबत कधीच चांगलं होत नाही बाई रश्मी. हो बाई गंगा बरोबर आहे होती वाला. तर असं झालं मग बाई, ते तिला घेऊन गेलती तर तिकडेच वेळ झाला बिचारे. 2 तास तिकडेच लागले मला. 10 वाजता गेली आणि 1 वाजता झाली डायरेक्ट. जराशी बोलली गेली, आता गेली तर तिकडे जरा वावर गिवर पाहून घेतलं, तिले बरं वाटे तर मग एका झाडाखाली बसलो बाई थोडा वेळ बरं वाटेपर्यंत तिले. तर मग काही नाही, मग चालली आली तर दुसरं डायरेक्ट इकडे आली. माझ्या नवरा सांगे मला रश्मी आलती म्हणे बोलावले आणि पार्वती आलती म्हणे, चल बाई म्हटलं काय म्हणते काय नाही तर आली बापा. असं बरं केलं हो गंगा. असं तावा आय डोमळ भसके कुठे गेलती तू? आ कुठे गेलती म्हटलं? आ रान हिंडाले कुठे गेलती? माणशी थाट माणशी थाट करतो कुठे गेलती तू? सांग लवकर मला, न सांगता कुठे गेलती सांग लवकर. मी आई मी बाहेर गेलती, मी शाळेत गोड लिंबाचा पाला आणाले. कायले कायले गोड लिंबाचा पाला आणायला गेलती तू? कोणी सांगितलं तुले? हा त्या बाप काय टाक आणून ठेवते घरी कडी कराले? हा गोड लिंबाचा पाला आणायला कायले गेलती सांग लवकर. काऊन गेलती? कोणी सांगितलं तुले? घराच्या बाहेर झाले कोणी सांगितलं तुला? विचारलं तर मला? हा विचारलं तर का म्हटलं? नाही जातो म्हटलं, येतो म्हटलं तो. नाही काय काय जातो येतो म्हटलं? हा काय जातो येतो म्हटलं? हा हे सांग ना का गंगी सोबत गेलती म्हणून त्या कर्नाटकीन सोबत गेलती तू? हा काय गेलती वा? कुठे गेलती सांग मला लवकर लवकर सांग कुठे गेलती. अशी निमाच्या ओल्या काढीन हाणन ना तुले, डोंबरीची पुरी काय काय पाहून टाकन डांबरासारखी. आई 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 नको सोडवू नको बाबा, नाही ना माझे केस दुखून राहिले वा आई. आई आई नाही हो नाही ना आई नाही ना बिचारे, आवाज सोड ना सोड ना. बोंबलू नको बोंबलू बिलकुल बोंबलू नको, लोकांना आवाज नाही गेला पाहिजे. हा बोंबल तर तिथं शाईने सांग कुठे गेलती, कुठे गेलती लवकर सांग, डोमर भसके लवकर सांग कुठे गेलती. हा आता काय बोंबलून राहिली तिच्यासोबत जाताना तुला लाज नाही वाटली? आपल्या मायले विचारावं का काही का काही ते खाऊ घालते का तिचा बाप खाऊ घालते हो तुले? हा चालली तिथं मोठी, हा तिची कामं करते तिथंच राहत जाय. हा, बिलकुल घरी यायचं नाही. हा थांब तुला घरात दाबून ठेवतो ना, चांगली घरात दाबून ठेवतो, माती खणतो ना त्याच्यात दाबतो तुला. थांब. ऐक केस दुखते केस, ऐकायचं केस नको करू. हा त्या झिपोट्यात धरतो बांधतो चांगल्या दोरानं, तर त्या झिपोट्यावरच लटकवतो तुला. थांब चल घरात तू आता, चल लवकर शाईने. हा कोण सांगत तुला तिथे झाले वांडाय तोंडी.
अ आई घरात घेऊन जाय ना चांगली आपटतील धरून, सांगूनच नाही राहील ती तवाची तोंड मुकाच्या मुकच आहे तिचं वालं. नाही घरात तिले चांगली आपट, हा चांगली आपटतील तवा कुठं अक्कल येन. जाय आई घरात जाईन मार चांगली, असं रस्त्यावर मारशील तर लोक तुलेच म्हणन.
होय लवकर घरात वय, अजून मी तुला उचलून फेकल्यापेक्षा लवकर घरात वय, लवकर घरात वय कलवे. हा कावळा कुठची लवकर घरात वय शाईने, होय लवकर घरात. होत होत मारू नको, होत होत मारू नको, होत मारू नको. हा मारणं झाला का मायावाला? हा खून खावला तू ना मायावाला, मारणं भात आहे मला, लवकर घरात वय.
आई घरात मारणं ते पण तिकडून बाहेर चालल्या ना, पाहून राहिल्या ना साजऱ्या. तुलेच म्हणन इले काहीच नाही म्हणन डोंबडीले, तुलेच म्हणन सारं. इले घरात नाही आई, तू घरात नाही आले.
अव हे वांडाय तोंडी चाललीच नाही ना. आ वांडाय असाले कुठे गेलती काय माहित मराले तिच्यासोबत.
ऐ डोंबडे हो ना घरात. हा काय करू राहिली तर हो ना लवकर घरात. तुला किती वेळा म्हणून राहिले घरात वाय घरात वाय, समजत नाही का मग? कायले जाऊ हिंडाले रान हिंडाले. हा घरातले कामं करणं आणि खाणं नाही होत की ते ऐकून? हा डोंबडीच डोंबडी, अंगणे धुवत फांगणे धुवत चालली तर कुत्र्यावानी लंग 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 हिंडाले. टाकलं कोणी बिस्किट का चालली जाय मांगत चुक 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 करत. हा भूक ना मग तिकडे जाऊन चालली आमच्या घरी. हा मरच कोणी लवकर मराले तर
नाही व चांगल्याले मरण येते, पण अशा वांगल्या लोकांना मरण येते का? मरण आले. हा पाय गेली का ते घरात अजून नाही गेली? हो ना लवकर घरात.
दोघाही पकडून घरात नाही थांबाई.
हो हो चाल बाई चाल. अय अय थांब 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 थांब. अय का व मस्त चालली दरवाजा उघडून. हा तू या आवाज जरी नाही आला, अव त्या दरवाजा कुचू कुचू आवाज येते म्हटलं, कुचू कुचू आवाज आले. भल्ली चालली मला तू झटका देऊन. हा स्वप्न पडल्यावानी. भल्ली हुशार आहे व तू चिंटे.
आई अहो जाऊ दे ना माय बाहेर, काय माणूस कामात दाबून धरतो व तू. हे कर ते कर ते कर ते कर, पुरीची जिंदगी का कामाची सारखं पुरी? हा कामाची असेल आणि त्यातल्या त्यात आई मी आता नववीत आहे व, एवढे काम करून घेते का माय ऐकून? माय खेळा कुदाचं वय आहे आई, आणि नुसते काम काम सांगतो बिचारे मले.
लहान राहिली का रिंकी तू आता? लहान राहिली का? नववी दहावीत चालली. हा एवढी मोठी घोडी होऊन राहिली तरी लहान लहान म्हणून राहिली स्वतःले. अव तुया हाईटची जरी ग्रोथ नसून झाली तरी तुया वयमानाची ग्रोथ होऊन राहिली म्हटलं दिवसेंदिवस.
आई अहो आई मी नववीतच आहे ना माय, कसं सांगू बाबा तुले.
पाय बाई रिंके, अव थोडे थोडे कामं करून शिकायला लागते बाई पोरीच्या जातीनं. तू उठल्याबरोबर कोणते कामं करतो? उठतं आणि अंगाखालची सात्री तर नाही काढत तू. आपलीच आपलीच आंघोळ करतो आणि आपलं जेवण करतो आणि केली तर देवपूजा करतो माय एखादा दिवस, बाकी तर कोणतंच काम नाही करत. आ तुला म्हटलं आज मी ना आजच्या दिवस म्हटलं बाई भाजी मांडून दे जराशी, मला जरासं बाहेर जायचं आहे, तर तू बरोबर चुपचाप मध्ये दरवाजा उघडला आणि चालली. हा एवढ्यानं बरं आहे का दरवाजा धड नाही आहे तिचा आवाज येते.
काय माय आई, लग्न झाल्यावर तर करणंच आहे ना मग, लग्न झाल्यावर कराले बापा.
पाय ते पाय कोमल, हा सावत्र मायच्या हाताखाली हाय तर तिला किती दबावात राहायला लागते, किती कामं करायला लागते तिले. तिचं पोट दुखे तरी तिला काम करायला लागते म्हणते. आणि तू पाय हा असं राहते माय, आपली माय तर आपलीच ना, परकी माय तर परकीच. हो
नाही आई, कोणत्या कोणत्या आहे चांगल्या राहते, तू कशी चांगली आहे, सावत्र माया चांगला राहते कोणत्या कोणत्या, पण कोणत्या कोणत्या राहते बाई वाईट आता नाही काय.
हे कशी समजदारीची गोष्ट समजली माय रिंकी तुले. मांड माय जराशी भाजी, येतो ना मी जराशी बाहेरून.
काय माय आई व हट्ट बापा.
दे ना तू जराशी भाजी मांडून दे, तोपर्यंत येतो मी शांत काकूच्या घरून येतो. हा ते पैसे घ्यायचे आहे मला, कामाला गेलते ना 2-3 दिवस. तुले हे पाहिजे ना कानातले गिनातले घेऊन पाहिजे ना, मग पैसे लागन काय? पैसे आणायला जातो मी, मी येतो बात.
बस आई, तुला शांता काकूच्या घरी जायचे बहानेच पाहिजे हो बापा. आणि तुम्ही तिघी चौघी एवढ्या कुठले हाय का तुमच्या गोष्टी लवकर नाही सरत. आणि आता तुला मला नवीनच सांगितलं त्या कोमलचं.
आता कोमलच्याच गोष्टी किती दिवस पूर्व आणि मला माहित आहे ना. तुम्हाला एखादा टॉपिकच पाहिजे बोलायला, मार लांबत बसत गेले, त्याचा विल्हेवाट लागेपर्यंत तुम्ही काही शांत बसत नाही बाई, मला माहित आहे.
काय माय रिंके, कर ना बापा, कर कर मा पिल्या कर.
भाजी काजी करू?
भाजी कर ना आलू वांग्याची, त्या बापाला लय आवडते बापा, त्या बापाच्याच मनानं करायला लागते. त्या बापाच म्हणे आलू वांग्याची कर म्हणून, कर आलू वांग्याची.
मला त्या आलू वांग्याची मला काही भाजी आवडत नाही बाई. हा मी मामाचानं करतो जे काही करायचं असेल ते, फालतू मला भाजी काही सांगू नको, मावळीची करतो मी, करायची असेल तर नाही तर राहू दे.
बरं कर मग. मग माय मग त्या बापाले काय हो, त्या बापाले काय तोंड दाखवू मी, त्या बापाले काय सांगू? हा त्या बापाले सांगू काय मला जीवावर आलं म्हणून रिंकीले सांगितलं मी ना.
बापा आता मला काय सांगतो तू, मी मावळीची करतोय, खासन तर खाजा म्हणा, राहायचा म्हणा बापा. हा चुलीवर करावं लागते, गॅस तर काही आहे नाही आपल्या घरी, गॅस आणून द्या म्हणे, मी सांजचं काही स्वयंपाक करतो, सांजचं काही स्वयंपाक करायला.
भली हुशार भोकाची पोट्टी आहे ही. अव करणं माय करणं, कर आलू वांग्याची भाजी, शानपण नको मारून, त्यापुरती अलग कर कायची करतो तो.
माई मा एवढी हुशार आहे बापा, एवढी हुशार आहे, मला कामी लावून देते ना, स्वतः मस्त मजा करायला जाते तिथं.